तर सर्वात महत्त्वाचा गुरु आणि गुरु शिष्याचं नातं काय असतं? गुरु आणि गुरु शिष्यामध्ये सर्वात महत्त्वाचं नातं जे असतं काय, हे आपण सांगू पण शकत नाही. जसं प्रेमाचं एक नातं असतं तसं नातं असतं, जसं आई आणि लेकरूचं नातं असतं, जसं भगवंत आणि त्या भक्तामध्ये जे नातं असतं तसं असतं. गुरुचं स्थान पुरातन काळापासून सर्वात मोठं ह्याच्यासाठी दिलेलं आहे की गुरुला सर्व चराचराचं ज्ञान असतं. दिव्य वनस्पतीपासून तर सर्व जन्म मृत्यूपासून तर समस्त देवी देवतांची कशी प्राप्ती करावी कशी नाही, कळलं का? तर डोळ्यांनी बघणं, आता लोकांना काय वाटतं की लोक जे मला डो डोळ्यांनी जेवढं बघतात, माझे व्हिडिओ बघतात, ते व्हिडिओ बघण्यातूनच मला ऑब्झर्व करतात. ते काय करतात ते? पण ज्यांनी मला साक्षात बघितलं, समोर बघितलं, जो त्या संवादमध्ये राहिला आणि जे त्यांनी प्रॅक्टिकली बघितलं, तर ते सर्वांची मला बघण्याचे दृष्टिकोन बदलून जाते. का होते? दृष्टिकोन बदलते. समजलं की नाही? पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाळांनो, गुरुचं कर्तव्य काय असतं? जो पण शिष्य असेल तो शिष्य कुठं कमजोर आहे आणि त्यांनी कशी भक्ती केली पाहिजे आणि तो कसा सामर्थ्यवान झालं पाहिजे असा सांगणाराच गुरु तुम्हाला असला पाहिजे. तुम्हालाच नाही, कोणी पण असला तरी तुम्ही ज्या ठिकाणी कमी आहे तुमची कमी दाखवून त्या ठिकाणी भर घालणारा, त्या ठिकाणी प्राप्तीला बसवणारा, त्या ठिकाणी सामर्थ्यवान बनवणारा गुरु असला पाहिजे. ज्या गुरूंनी तुमची नुसतं कौतुक केलं, ज्या गुरूंनी ते तुमचं कौतुक केलं किंवा काय केलं किंवा काय नाही, त्या गुरूंचं कर्तव्य आणि ते त्यांच्याजवळ, ठीक आहे. आणि गुरुचं नातं शिष्याचं असं असतं की तुम्ही हा देह त्यागला तरी तुम्हाला तारणारा गुरुच असतो. काय तुमचे कोणी किती पण पिंडदान करू किंवा काय करू, समजलं की नाही? किती ब्राह्मणांनी तुमचे पितृदोष घालू किंवा काय करू, परंतु जोपर्यंत तपचारी सामर्थ्यवान गुरु जोपर्यंत तुम्हाला पुण्यदान करत नाही किंवा ह्या नरक योनीतनं त्याच्या जीव आत्माला मुक्त देत नाही, तोपर्यंत त्यांना मुक्ती मिळत नाही. काय मिळत नाही?
मुक्ती मिळत नाही.
मुक्ती अजिबात मिळत नाही. त्याच्यामुळं काय होतं की ज्या वेळेस कुणी पण कोणी पण योगी असो किंवा आपल्या घरात कुणाच्या घरामध्ये कुळाचे कुळपुरुष असो किंवा काय असो किंवा काय नाही, ते अनेक गणांच्या आता अनेक लोकांच्या बघितलं मी, कुळाची कुळाची ताकद असते, कुळाची देवी देवता असतात किंवा काय असतात, किंवा त्याचे कुळाचे कुळपुरुष असतात किंवा कुणाचे कुळाचे कुलमाता असते किंवा काय असते, ठीक आहे. तर हे त्यांच्यामध्ये प्रकट असतात किंवा त्यांच्या अंगामध्ये येतात तर सांगतात, बाई मी असं मी तसं तसं सर्व गोष्टी सांगतात. तर त्यांना मोक्ष मिळालेलं नसतं. काय नसतं मिळालेलं? मोक्ष. तर का मोक्ष मिळाले नसतं? ज्या टायमाला त्यांनी विद्या प्राप्त केलेलं असतं किंवा काय प्राप्त केलेलं असतं तर त्यावेळेस ते जनकल्याण कोण करत असतं, कोण करत नाही. कुणाला प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या शक्तीचा अहंकार असतो, ज्याच्या त्याच्या शक्तीचा अभिमान असतो. का असतो? अभिमान असतो, म्हणून त्यांना ते मिळत नाही. पण तुम्हाला सांगतो मी एक गोष्ट, तुम्ही जीवनात आता तुम्हाला जी प्राप्ती झालेलं आहे किंवा काय गोष्टी आहेत त्याच्यात अहंकार कधी मानू नका. दुसरा तुम्हाला काय बोलतोय, तुमचा आत्मान करतोय किंवा काय करतोय, ह्या गोष्टीचा सुद्धा तुम्ही राग मानू नका. समजलं की नाही? हां. आणि ज्या वेळेस गुरु खवळतात किंवा काय करतात काय नाही किंवा काय गोष्टी, ज्या शिष्याने गुरुचा कडवा शब्दाचा प्याला ज्यांनी पिलेला आहे तोच शिष्य पुढं चालून भाग्यवंत ठरलेला आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. काय? आणि तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एक असं की ज्या वेळेस गुरु असतो आणि गुरु ज्या वेळेस आपल्याला ज्ञान देतो, तुम्ही मृत्यू पावल्यानंतर तुम्ही नरक लोक गेलं तरी तुम्हाला तिथून मुक्त करणारा सुद्धा गुरुच असतो. कोण असतो? म्हणून जुन्या लोकांचं म्हणणं असं आहे की कधी पण एक लक्षात ठेव बाळा, सगळे देव जरी कोपलेत चालतील, सगळे देव कोपले तर तुला गुरु वाचवतील, पण गुरु जर कोपला तर तेहतीस कोटी देव सुद्धा तुला वाचू शकत नाही.
तर चालतं. गुरु तेहतीस कोटी देव
हे सर्वांना माहिती आहे. पण कधी पण एक लक्षात ठेवायचं, गुरुचे आचरण, जे गुरु सत्यकर्म धर्माने चालतात किंवा काय करतात त्याचा शिष्य कसा पण असो, वाईट असो किंवा का असो, जसं एखाद्या आईचा मुलगा वाईट असला तरी त्याचाच आहे, लुळा पांगला असला तरी तिचाच आहे, चोरटा भामटा असला तरी कोणाचा आहे? तिचाच आहे, तरी तिच्यासाठी तर चांगलाच आहे. गुरु शिष्य परंपरा हे तोडण्यासारखी नसते की मी गुरु बदलण्यासारखं नसतं, पण हे फक्त अशाच गुरूंना लागू होतं जे गुरु सत्यकर्माने धर्माने चाललेले असतात आणि ज्या गुरूंना खरंच ही प्राप्ती असते आणि ज्या शिष्यांना खरंच जुनी परंपरा अनुसार दीक्षा भेटलेली असते.
काय त्यांना हे लागू असतं. तुम्ही आलात, टेम्पररी माळ घातली, गळ्यामध्ये माळ घातली, तुला एखादं नामच दिलं, नाम नाही. बीज मंत्र ह्याला बोलले जातात की गुरु ज्यावेळेस बीज मंत्र देतो त्यावेळेस ते बीज मंत्र बोलल्याने जीव आत्मशक्ती प्रकट होते. समजतंय की नाही? का लाईव्ह डेमो दाखवा लागेल कोणाला? हा, त्याच्यामुळं जीव आत्मा प्रकट होतो. जसं तुमच्या मोबाईलचे कोड असतात तसे दिव्य असतात की त्यांना ते कोड माहिती असतं आणि त्याच पद्धतीनेच ते जागृत होते आणि त्याच पद्धतीने त्या साधकांना वगैरे सर्वांना ज्ञान मिळत असतं. काय? आणि गुरु शिष्याचं नातं हे अनमोल कशासाठी सांगितलेलं आहे किंवा कशासाठी नाही, किंवा गुरु झालं म्हणजे आता काय होतंय की काही गुरुजन असं बोलत असतात किंवा काय करत असतात किंवा काय नाही. आज हे गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळं कुठल्याही गुरुजनांबद्दल सुद्धा मी एक सुद्धा अपशब्द बोलणार नाही. कुठल्याही गुरुजनाबद्दल सुद्धा मी एक अपशब्द बोलला म्हणजे माझ्या परमगुरूला अपशब्द बोलल्यासारखा होईल. काय होईल?
परमगुरुला अपशब्द बोलल्या.
ज्या वेळेस मी आज गुरुपौर्णिमा, आज मी जर एखाद्या गुरुजनाला नाव ठेवतोय किंवा काय ठेवतोय की मी त्यांच्याकडे एक बोट करतोय तर चार बोटांची दिशा माझ्याकडे असतील. काय असतील? चार बोटांची दिशा माझ्याकडे असतील. कधी पण लक्षात ठेवायचं. आणि जे गुरु शिष्याचं नातं आहे किंवा काय आहे हे अतूट नातं असतं, पण हे गुरु शिष्य परंपरा अनुसार दीक्षा असल्याने. आता गुरु शिष्याचं नाताचं उदाहरण एक सांगतो. आता जे माझ्याकडे शिष्य आहेत, काय काही वर्ष झालेले आहेत शिष्य आहेत, त्यांचे फक्त कान फुकलेले आहेत. काय फुकलेले आहेत? त्याच्या आधीचे जे शिष्य आहेत भरपूर आधीचे, पुरत पंधरा वर्षापासूनचे शिष्य आहेत, पण सर्व प्राप्ती अनुसार भटकले. कशानुसार भटकले? जर तुम्ही जोपर्यंत तुमच्या स्वतःच्या शक्तीच्या साधण्याला बसणार नाही किंवा काय नाही, तुम्हाला परिपूर्ण प्राप्त कसं होणार? आणि जर फक्त अंगामध्ये संचार येऊन जर तुम्ही स्वतःला जर सर्वच गोष्टी समजायला लागले तर जीवनात तुम्ही काहीच मिळवलं नाही. आणि कधी पण एक लक्षात ठेवा, मी काय सांगतोय, आजचा एकदम मूल्यवान शब्द सांगणार आहे, मूल्यवान लक्षात ठेवायचा. ज्या वेळेस जर तुमचं शरीर अहंकाराने भरलेलं असेल काय, आणि तुम्ही सत्य ज्ञान जाणूनच घेण्याची पात्रता ठेवत नाही आणि सत्य ज्ञान नकोच आहे, तुम्हाला चुकीचंच ज्ञान पाहिजे आणि सत्य ज्ञान नकोच आहे, तुम्हाला असं वाटत असेल किंवा ह्या गोष्टी सर्व गोष्टी होत असेल तर समजायचं की तुमचं पूर्ण बुद्धी अहंकाराने भरलेलं आहे. कशाने भरलेलं आहे?
अहंकाराने भरले. आणि ज्यावेळेस अहंकाराने भरलेला जो प्याला असतो त्या शिष्याला ज्ञानगंगाचा प्याला सुद्धा भरू शकत नाही व दिव्य ज्ञानाचा अमृताच्या धाराने सुद्धा त्याचा प्याला भरू शकत नाही, का की अहंकारानेच प्याला भरलेला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सदैव गुरु सानिध्यामध्ये, भगवंताच्या भक्तीमध्ये जी पण प्राप्ती करताय किंवा कर्मविधानमध्ये तुम्हाला प्याला कधी पण अर्धा रिकामाच ठेवायचा आहे. अर्धा रिकामा म्हणजे समान. काय ठेवायचं आहे तुम्हाला? समान. समान म्हणजे स्थिर. तो आपल्याला शिव्या देतोय, बडबड करतोय, बडबड करतोय, हो ऐकायचं काय बोलतोय, ठीक आहे बाबा, दादा तू एवढे शिव्या दिल्यास मला, ठीक आहे, तुझी शेवटी इच्छा काय आहे मला ते तरी सांग. तू बोल ना, तू इथं थांबू नको, तुम्हाला आवडत नाही, ठीक आहे चालेल, नाही आवडत तर मी तिकडं तोंड करतो, तू पण तिकडं तोंड कर, संपला विषय. समजलं ना? जे वाट आपली नाही आहे किंवा काय नाही आहे तर त्या गोष्टीकडे लक्ष देणंच नाही किंवा त्या गोष्टीकडं आपण बघू पण नाही. संवाद, गुरु शिष्य संवाद, दर गुरुपौर्णिमा प्रत्येक टायमाला, ज्ञानाच्या टायमाला ज्ञान घेताना, गुरुविद्या दान करताना, गुरुविद्या शिकवताना, गुरु सर्व गोष्टीचं ज्यावेळेस प्रॅक्टिकली ज्ञान देतो, हे असं कर तसं कर, त्या टायमाला ते पात्रता ग्रहण करण्याची फक्त ठेवायची. तुम्ही काय करायची ती पात्रता ग्रहण करण्याची ठेवा की जे आपल्याला देते प्रॅक्टिकली ते घेतच राहा, ते घेतच राहा. ठीक आहे, हे तुम्ही सर्वजण लक्षात घ्या. आणि त्या टायमाला तुम्हाला स्थिरता प्राप्त होईल. अर्धा प्याला ठेवल्याने बॅलन्स राहतो. काय राहतो? बॅलन्स. आता आता जे जे शिष्य सान्निध्यात राहिले त्यांनी बघितले, कुठं समोर प्रकट झाले की ते पहिलं काय बोलते मला माहीत, काय पाहिजे काय ना काय बोलतात असे, काय ना काय देतात असे, ठीक आहे, काय ना काय भगवंत देतच आहे. आता देण्यासाठी काय गोष्ट राहिलेलीच नाही. पण तरीही असं ज्ञान तुम्ही ठेवायचं की नाही देवा अजून मला बरंच काय घ्यायचं आहे. त्याच्यामुळं ज्या वेळेस तुम्हाला प्रॅक्टिकली ताकद कुणाकुणाला उभं राहते, समोर राहिलेली आहे, कुणाशी ताकद बोलती, तर त्यांच्याशी संवाद करणं हे महत्त्वाचं आहे. काय करणं महत्त्वाचं आहे? ज्यावेळेस तुम्ही संवाद करसाल, संवाद केल्यानंतर तुम्हाला व्यवस्थितपणे सर्व गोष्टी कळेल. काय कळत?
पण सगळ्या
व्यवस्थितपणे तुम्हाला सर्व गोष्टी कळणार. संवाद आणि गुरु शिष्य हा संवाद असला पाहिजे प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणाला. का असला पाहिजे संवाद?
संवाद, गुरु शिष्याचा संवाद,
ज्या वेळेस आहे ना कुठला किंतु परंतु येतो, शिष्याला किंतु परंतु येतो, तर किंतु परंतुच्या चक्करमध्ये भटकू नका. त्यावेळेस गुरु संवाद सर्वात उत्तम ज्ञान. काय
गुरु संवाद उत्तम ज्ञान.
उत्तम ज्ञान? त्यावेळेस गुरु संवाद करणे, त्यावेळेस कळतं आपल्याला की ज्ञान कसं असावं किंवा कसं नाही. गुरु संवाद ठीक आहे. मगाशीच मी सांगितलं की ज्या वेळेस आपण शिष्य करतो किंवा आपला जो शिष्य असतो तो कसा असो, तो शिष्य शिष्यच आहे, समजलं? तशा शिष्य असो किंवा कसाही शिष्य असो, त्याला देणारा मी सुद्धा कोण नाही, त्याला त्याचं कर्मफळच देणार. किंवा तुम्ही सुद्धा माझे शिष्य आहेत तर मी स्वतः देणारा म्हणून मिरवणारा सुद्धा मी नाही. आणि मी ते कधी जीवनात मिरवत पण नाही, हे तुम्ही बघितलेलं आहे. आजपर्यंत जे पण शिष्यगण असतील किंवा काय असतील ज्याला प्राप्त झालं, मी मी त्याला बोलत असतो, बाबा तुझा तुझं तू तिथं बस, तुला जे घडन ते तुझं ज्ञान, बरोबर? मी फक्त हे सांगत असतो, बाबा तुला किती दिवसात कशी प्राप्ती झाली ते तर दुसऱ्याला सांग, जेणेकरून त्याला ज्ञान कळेल की प्राप्ती होती की नाही. समजलं का? त्याच्यामुळं काय करायचं, कुणाच्या निंदा अपमानविषयी किंवा काय विषय, कुणाला गुरुजनांना काय बोलू वाटते, कुणाला कोण काय बोलतं, ह्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. तुम्ही काय करताय काय करू शकताय ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. ठीक आहे. तुम्हाला कसं काय करायचं, कशी प्राप्ती करायचं, कसं नाही, कसं जनसेवा करता येईल, कशी जनजागृती करता येईल आणि कशी भगवंताची प्राप्ती करावं किंवा कशी आपल्या कुळाची देवी दैवत घन रूपात प्राप्त करावं, हे महत्त्वाचं आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही ज्ञान द्या. आता काही दिवसांनी बरेचसे काही गोष्टी चाललेल्या आहेत, त्याच्यामुळं येणाऱ्या जी पिढी आहेत तर त्यांनी सर्वांनी नीट लक्षात ठेवा. पुरातन काळापासून ऋषी मुनींनी हे सर्वांनी प्रत्येकाचं ज्ञान, प्रत्येकाचं जे जे ज्ञान त्यांनी प्राप्त केले त्यांनी येणाऱ्या पिढीला दिलेले आहे. काय केलेलं आहे? येणाऱ्या पिढीला दिलेले आहेत. आणि कमी वयाच्या येणाऱ्या पिढीला ज्यावेळेस दिव्य ज्ञान किंवा सगळ्या गोष्टी भेटतात त्याच वेळेस त्यांचं जीवनाचं सार्थक होतं. ठीक आहे. त्याच्यामुळे सर्व शिष्यांना हे सांगणं आहे की तुम्ही जे स्वतः बघताय, जे प्राप्त करताय तेच तुमचं सत्य ज्ञान. कुणी असं केलं तसं होईन, तसं केलं तसं होईन, त्या कुठल्या काल्पनिक गोष्टी जगायचं नाही. ठीक आहे, चालेल. एवढे शब्द बोलून मी ना माझ्या शब्दांना आता परत पूर्ण विराम देतो. ओम नमो आदेश सत्य नमो आदेश नवनाथ गुरुजी गुरु आदेश अलख पुरुष निरंतर गुरु आदेश जय माता भगवती पार सकल जगत सर्व हर हर महादेव शिव शंभो.